shreeswamisamarth. घट हलवणे, नैवेद्य दाखवणे, कुलाचार, उपवास कधी सोडायचा, अखंड दिवा कधी उचलावा, घट कोणत्या दिशेने हलवावा, मंत्रासहित विधी आणि कलशावरील नारळाचं काय करायचं. मंडळी, दोन हजार पंचवीसमध्ये घट कधी हलवावे? घट हलवणं म्हणजे देवीला सन्मानपूर्वक निरोप देणे. नवरात्रीत अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी घट हलवला जातो. काही ठिकाणी दशमीच्या सकाळीही घट हलवण्याची परंपरा आहे. मंडळी, दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीचे दिनांक पंचांगानुसार जुळतील, पण सर्वसाधारणपणाने नवमी पूर्ण झाल्यावर घट हलवतात. मंडळी, घट हलवताना लक्षात ठेवायची गोष्टी. घट अचानक उचलू नये. आधी देवीला म्हणजेच माता तुमचं स्वागत केलं, आता निरोप घेतो असा भाव व्यक्त करावा. घट पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला हलवावा. या दिशा शुभ मानल्या जातात. घट हलवताना ओम देवी दुर्गाय नमः हा मंत्र म्हणत हलवावा. मंडळी, घटाला नैवेद्य काय दाखवावा? नैवेद्य म्हणजे अन्नाचा तो भाग जो आपण देवीला प्रेमाने अर्पण करतो. नवरात्रीत रोज वेगवेगळे नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. त्यामध्ये दूध, दही, साखर, तूप, फळांमध्ये केळी, डाळिंब, सफरचंद, गोड पदार्थांमध्ये पुरणपोळी, लाडू किंवा मग खीर, तांदूळ आणि मूग डाळीची खिचडी, उपवासाच्या पदार्थामध्ये साबुदाणा खिचडी, शेंगदाणे लाडू. लक्षात ठेवा, नैवेद्य स्वच्छतेने, प्रेमाने आणि शक्यतो घरगुती पदार्थांनीच करावा. मंडळी, कुलाचार म्हणजे काय आणि तो कसा करावा? कुलाचार म्हणजे आपल्या कुळातील परंपरेनुसार केलेली पूजा. प्रत्येक घराची, प्रत्येक गावाची, प्रत्येक कुळाची वेगळी परंपरा असते. काही जण अष्टमीला कन्यापूजन करतात, काही जण नवमीला होम हवन करतात, काही घरात जत्रा किंवा विशेष महाप्रसाद असतो. मंडळी, कुलाचार करताना आपल्या घरात ज्येष्ठ व्यक्तींना किंवा पंडितांना विचारावे. चुकीचा विधी करण्यापेक्षा साधेपणाने श्रद्धेने केलेला कुलाचार श्रेष्ठ मानला जातो. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणत कुलाचार करावा. मंडळी, नवरात्रीचे उपवास कधी सोडावे? नवरात्रीचे उपवास अष्टमी किंवा नवमीला देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर सोडले जातात. काही जण नवमीची पूजा करून संध्याकाळी उपवास सोडतात. काही जण विजयादशमीला देवीच्या निरोपानंतर उपवास संपवतात.
मंडळी, उपवास सोडताना काय करावे? सर्वप्रथम देवीला नैवेद्य दाखवावा. थोडंसं पाणी, तुळशीचं पान आणि प्रसाद ग्रहण करून उपवास सोडावा. शक्यतो पहिलं अन्न सात्विक आणि हलकं असावं. मंडळी, अखंड दिवा कधी उचलावा? नवरात्रीत अखंड दिवा लावला जातो. हा दिवा देवीच्या कृपेचं प्रतीक आहे. अखंड दिवा नवमी किंवा दशमीला घट हलवल्यानंतर उचलावा. दिवा उचलताना थेट विझवू नये, तर हात जोडून देवीला प्रार्थना करावी. आई, या अखंड ज्योतीप्रमाणे माझं आयुष्यही तेजस्वी आणि सुखी कर. नंतर दिव्याचं तेल आणि वात पवित्र ठिकाणी विसर्जित करावं. मंडळी, घट कोणत्या दिशेने हलवावा? घट हलवण्यासाठी पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशा उत्तम मानली जाते. या दिशांना शुभत्व, ऊर्जेचा प्रवाह आणि समृद्धीचं प्रतीक मानलं आहे. घट हलवताना मन शांत ठेवून ओम दुर्गाय नमः असं म्हणावं. मंडळी, हवित म्हणजे हविष्य मंत्रासहित कसा करावा? हवित म्हणजे देवीला समर्पित केलं जाणारं अन्न. नवरात्रीच्या शेवटी हवनात हवित अर्पण करायची परंपरा आहे. हवनकुंडात तांदूळ, तूप, तीळ, मध टाकून स्वाहा म्हणावं. मंत्र ओम ऐ ही क्ली चामुंडाय विच्चे स्वाहा. प्रत्येक आहुतीसोबत हा मंत्र उच्चारावा. मंडळी, कलशावरील नारळाचे काय करावे? कलशावर ठेवलेला नारळ खूप पवित्र मानला जातो. घट हलवल्यानंतर हा नारळ घरात प्रसाद म्हणून वाटावा. काही भागात तो नारळ पाणी किंवा विहिरीत विसर्जित करतात, पण शक्यतो घरच्या लोकांनी तो खावा. याला मातेचा प्रसाद असं मानलं जातं. मंडळी, नवरात्रीला घट बसवणं, अखंड दिवा लावणं, नैवेद्य दाखवणं, उपवास करणं आणि कुलाचार करणं हे सगळं करताना एक गोष्ट लक्षात ठेवा. देवीला तुमच्या भक्तीची खरी किंमत तुमच्या भावना आणि निष्ठेने आहे. विधी परंपरेनुसार करा, पण मनात प्रेम, कृतज्ञता आणि समर्पण असू द्या. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं की नवरात्री ही फक्त पूजेची नव्हे, तर मन शुद्ध करण्याची, जीवनात सकारात्मकता आणण्याची वेळ आहे. घट, दिवा, नैवेद्य, मंत्र हे सारे साधन आहेत. खरी पूजा म्हणजे मनापासून केलेली प्रार्थना. जय माता दी.